नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. shriswamisamath. त्यामध्ये आपण खूप महत्त्वाची माहिती घेतो आहे, ती म्हणजे देवपूजेमध्ये होणाऱ्या चुका आणि देवपूजा झाल्यानंतर जे देवाची आंघोळ केलेलं पाणी आहे ते आपण चुकीच्या पद्धतीने वापरलं तर दोष लागतात आणि आपण मग नंतर म्हणतो की आम्ही खूप सेवा करतो तरीही आम्हाला ही आमची इच्छा का पूर्ण होत नाही, तर ते तुम्हाला लागलेले दोष असतात. व्हिडिओ सुरू करण्याच्या पहिले जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे swamiseva आपल्याला घराघरामध्ये पोहोचवता येईल आणि तुम्हालाही एक नवीन स्वामी सेवेकरी आपल्या स्वामी सेवेमध्ये आणण्याचा पुण्य मिळेल. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. आता तुम्ही वर्किंग असाल, तुम्हाला वेळ नसेल, सकाळी खूप धावपळ असेल, तर अशा वेळी तुम्ही काय करता की एकदम गुळगुळ आंघोळ घालतात देवांना पाण्याने आणि त्यानंतर झाली आपली देवपूजा. तर असे केल्याने दोष लागतात. देवपूजेचे सुद्धा काही नियम असतात आणि करायचं तर मनापासून करायचं, नाही तर करायचं नाही, कारण दोष लागतात. मग करूनच काय फायदा ना, न करता बरं त्याच्यापेक्षा, कारण दोष तरी लागत नाही निदान. म्हणून करताना व्यवस्थित करायची देवपूजा. आता देवपूजा जेव्हा तुम्ही करता, सगळ्यात पहिली गोष्ट की तुम्ही आसन घेऊन बसा. आसन घेऊन बसल्यावरच देवपूजा सुरू करायची. आसन घेऊन बसले नाही तर तुमची सेवा ही जमिनीला मिळते, ती देवापर्यंत पोहोचत नाही. म्हणून आसन घेऊन बसायचं. आसन हे स्वच्छ असलेलं पाहिजे आणि देवासाठी सेपरेट आसन पाहिजे. त्याच आसनावर जेवायचं नाही. तेच आसन पाहुणे आल्यावर आपण पाहुण्याला बसायला देतो, हे एकदम चुकीचं आहे. देवाचं आसन देवासाठीच ठेवायचं, स्वच्छ ठेवायचं, हातबोट लावायचे नाही, आंघोळीच्या आधी स्पर्श करायचा नाही. त्या आसनावर बसलं तर सगळ्यात पहिले दिवा प्रज्वलित करूनच मग देवाची पूजा सुरू करायची, देवांना आंघोळ घालायला सुरू करायची. पहिले दिवा लावून घ्यायचा, मग आंघोळीला सुरुवात करायची. आता देवाची आंघोळ घालण्यासाठी ज्या ताम्हणामध्ये तुम्ही देव घेता त्या ताम्हणामध्ये देव घेण्याच्या ऐवजी एक वेगळं ताट घ्यायचं, त्यामध्ये पूर्ण देव ठेवायचे आणि एक एक करून ताम्हणामध्ये देव घ्यायचा आणि त्याची आंघोळ घालायची. आंघोळ घालताना सगळ्या देवांना एकसाथ एकाच याच्यात एका प्लेटमध्ये एका ताम्हणामध्ये आंघोळ घालायची नाही. एका देवाचं पाणी दुसऱ्या देवाच्या आंघोळीच्या पाण्याला लागलं की भयंकर दोष निर्माण होतात. म्हणून प्रत्येक देवाची आंघोळ सेपरेट ताम्हणामध्ये घेऊन घालायची आणि ते पाणी वेगळ्या ग्लासमध्ये वेगळ्या भांड्यामध्ये काढायचं आणि मगच दुसरा देव त्या ताम्हणामध्ये ठेवायचा, अशी आंघोळ घालायची. आता काय करायचं, पहिले सगळ्यात पहिले एक देव ताम्हणामध्ये ठेवल्यावर त्यावर पाणी टाकल्यावर ते जे आपण अष्टगंध लावतो, कुंकू लावतो, तर ते धुवून निघतं. ते पाणी वेगळ्या ग्लासमध्ये काढायचं आणि त्यानंतर अजून थोडंसं पाणी टाकायचं आणि ते पाणी आपण वेगळ्या ग्लासमध्ये ठेवायचं. हे का करायचं, कारण की जे कुंकू मिश्रित जे अष्टगंध मिश्रित जे पाणी असतं आधीचं, ते पाणी तुम्ही झाडांना टाकू शकता. कारण आजकालचे कुंकू प्रत्येकजण हळदीचं कुंकू वापरतं असं नाही, म्हणजे आजकालच्या कुंकामध्ये गंधामध्ये भेसळ असू शकते, ते पाणी तुम्ही पिलं तर तुम्हाला अपाय होऊ शकतात. म्हणून पहिलं पाणी काढून टाकायचं. दुसऱ्या वेळेस पाणी जेव्हा तुम्ही देवावर टाकता ते पाणी वेगळ्या पेल पेल्यामध्ये साचवायचं, कारण हे पाणी खूप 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 मौल्यवान तीर्थ असतं. बघा, आपण रुद्राभिषेक करतो, गणपती अथर्वशीर्ष करतो का की यासाठी की त्यामध्ये जे मंत्रस्तोत्र अंतर्भूत झालेले असतात ते आपल्या शरीरामध्ये गेल्यावर ते त्यांचं काम करतात. म्हणजे व्यसनाधीनता निघून जाते, मुलांची चिडचिडेपणा निघून जातो, हट्टीपणा निघून जातो, घरामध्ये प्रसन्न वातावरण राहतं, आपण शीघ्रकोपी होत नाही, भांडणे करत नाही, घरामध्ये शांतता निर्माण होते आणि परिणामरूपी आपलं घर गोकुळ बनतं. म्हणूनच ते पाणी रोज आपण पिलं पाहिजे, आपल्या माठामध्ये टाकलं पाहिजे देवांची आंघोळ केलेलं पाणी. पहिलं पाणी तुम्ही बाजूला काढा, ते पाणी तुम्ही झाडांना टाकायचं. आता हे देवाची आंघोळ केलेलं पाणी तुम्ही झाडांना टाका, पण तुळशीला अजिबात टाकायचं नाही, त्यामुळे दोष निर्माण होतात. तुळस ही आपली देवी स्वरूप असते, त्यालाच तुम्ही देवाचं पाणी आंघोळीचं पाणी टाकत राहिले तर त्यामुळे दोष निर्माण होतात. म्हणून ते कुंकवाचं मिश्रित पाणी वगैरे पाणी तुम्ही अंगणातल्या एका कोपऱ्यातल्या मातीमध्ये टाकू शकता जिथे पाय पडणार नाही, किंवा बाकीच्या झाडांना तुम्ही टाकलं तरीही चालेल. सिंकमध्ये, आपल्या घराच्या किचनमधल्या बेसिनमध्ये, कुठल्याही बेसिनमध्ये, बाथरूममध्ये ते पाणी टाकायचं नाही. ते पाणी नाली नालीमध्ये जातं जिथे खरकट पाणी असतं आणि त्यामुळे भयंकर दोष निर्माण होतात, देवपूजेला काहीही अर्थ राहत नाही. म्हणून हे पाणी आपण दोन वेगवेगळ्या पात्रांमध्ये काढायचं, एक चांगलं पाणी आणि एक पहिलं कुंकू हळदीचं पाणी. तर ते पाणी हे चांगलं पाणी तुम्ही प्यायला वापरायचं, आपल्या माठामध्ये टाका, जेणेकरून सगळ्यांना प्यायला मिळेल आणि घरातलं वातावरण सुखी आनंदी होईल आणि देवपूजा केल्याचं समाधान तुम्हाला मिळेल. तर यानंतरची गोष्ट, देवपूजेसाठी जे पाणी तुम्ही वापरता ते पाणी शुद्ध असलं पाहिजे, ताजं असलं पाहिजे. आता तुम्ही काय करता, माठामधलंच पाणी घेता किंवा फिल्टरमधलं पाणी घेता. या फिल्टरला तुम्ही सकाळी सकाळी उठल्याबरोबर आंघोळ न करता पारशे हात तुमचे लागतात आणि त्या पाण्यामध्ये दोष निर्माण होतात. म्हणून काय करायचं, गावाकडे राहत असाल तर नळ आले की सेपरेट हंड्यामध्ये कळशीमध्ये देवाचं पाणी भरून ठेवायचं आणि ते देवपूजेच्याच घरामध्ये ठेवायचं, म्हणजे त्याला कुणाचाही आंघोळीशिवाय हात लागत नाही आणि दोष लागत नाही त्या पाण्याला. दोष असलेल्या पाण्यानेच जर तुम्ही देवाची आंघोळ केली तर त्याला काहीच अर्थ उरत नाही. म्हणून फ्लॅटमध्ये जरी राहत असाल, कुठे जरी राहत असाल तर पाणी सेपरेट देवाचं काढून ठेवा आणि ते पा त्या पाण्यानेच देवाची आंघोळ घालायची. की सकाळी कितीही धावपळ जर तुमच्या घरामध्ये असेल तरी शक्यतोवर प्रयत्न करा की दहाच्या आतमध्ये तुमची देवपूजा झाली पाहिजे. दुपारी बारा नंतरच्या देवपूजेला काहीही अर्थ उरत नाही. जर ब्राह्ममुहूर्तावर जर तुम्ही देवाची आंघोळ घातली तर तेव्हा मन प्रसन्न असतं, शांत असतं, शांत झोप झालेली असते, मनामध्ये कुठलेही विचार नसतात आणि पवित्र मनाने आपण देवाची आंघोळ करतो, देवाची पूजा करतो आणि देवापर्यंत आपली सेवा पोचते. म्हणून सकाळी निर्मळ मनाने देवाची पूजा करायची शक्य तितक्या लवकर आणि मग आपल्या रुटीनच्या कामाला लागायचं शक्यतोवर, म्हणजे त्यानिमित्ताने तुमची आंघोळ पण होईल आणि किचनमध्ये तुम्ही आंघोळ करून जाल जिथे अन्नपूर्णेचा वास असतो, म्हणून शक्यतोवर किचनमध्ये सुद्धा आंघोळ न करता प्रवेश करत नका जाऊ. उठल्या उठल्या आंघोळ केल्यावर देवपूजा करून मग किचनमध्ये प्रवेश करायचा, जेणेकरून नैवेद्यसुद्धा आपल्याला बनवता येईल. रोज नैवेद्य आपण देतच असतो. स्वामी हे आपल्या घरातला पहिला मेंबर आहेत, म्हणून स्वामींना नैवेद्य रोज दाखवत जा, म्हणजे अन्नाचा दोषसुद्धा निघून जातो. आणि देवपूजा करताना सुद्धा होणारे दोष, जर ही प्रोसेस तुम्ही फॉलो केली तर कुठलाही दोष लागणार नाही. आणि आपली <clears throat> आपलं जे नित्यसेवेचं वाचन आहे ते दिवसभर तुम्ही कधीही करू शकता, मग दिवसभर कधीही केलं तरी चालेल, त्याला काहीही प्रॉब्लेम नाही, पण देवपूजा आपली सकाळीच व्हायला पाहिजे. तर असे काही नियम आहेत जे तुम्ही फॉलो केले तर नक्कीच दोष लागणार नाही. तर एवढीच माहिती मला तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगायची होती. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. shriswamisamath.